म्हणजे घराणेशाहीसाठी आणि आपल्याच मुलांना स्वार्थ कुठेतरी उमेदवारी मिळावी, आपल्याच सुनांना उमेदवारी मिळावी या दृष्टीने ते एकत्र आले असावे.
की एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व, बालादादांचं हे ब्रीदवाक्य आहे.
का आम्हाला कुठल्याही संघर्षाची नवीन नाही आहे. संघर्ष हा आमच्या पाचवीला पुजलेला असल्यामुळं आम्ही संघर्षातूनच वाटचाल कायम करतोय.
Kolhapur जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकाचं राजकीय वातावरण सध्या तापलेलं आहे आणि ठिकठिकाणी याची चर्चा आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि आता मी आली आहे बोरवडे जिल्हा परिषद या मतदारसंघामध्ये आणि माझ्यासोबत आता आहेत बोरवडे आणि बिद्री गावातील काही ग्रामस्थ, तर त्यांच्याशी आपण थेट चर्चा करूयात. अ, तर मला सांगा, सध्या राजकीय वातावरण आपल्याकडचं तापलेलं आहे आणि तुमच्या गावामध्ये आपल्याला चित्र दिसतं एकंदर की अटीतटीची चुरस पाहायला मिळते आणि अ, एकंदर राजकीय वातावरण तापलंय, तर युवक म्हणून काय वाटतं आजच्या राजकीय या चित्राबद्दल?
आता म्हणायला गेलं तर होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक सन दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीसमध्ये बोरवडे पंचायत समितीचे उमेदवार मान्य श्री बालाजी राजाराम फराकटे असतील, जिल्हा परिषदचे उमेदवार शीतलताई रोहित फराकटे असतील, हे शिवसेना पक्षातून अधिकृत उमेदवार आहेत.
हां. हां. हम्म, हम्म. हां.
तर बोरवडे पंचायत समितीचे उमेदवार जे आहेत बालाजी फराकटे यांचं काम उत्कृष्ट दर्जाचं काम आहे. अ, त्रिवेणी कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून अ, तरुणांना रोजगार, पन्नास ते शंभर तरुणांना रोजगार द्यायचं काम बालाजीदादांनी केलेलं आहे.
हम्म.
त्यांचं काम म्हणायला गेलं त्यांचं एक ब्रीदवाक्य आहे की एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व, बालादादांचं हे ब्रीदवाक्य आहे.
अच्छा.
हे म्हणलं की गोष्टी होतात.
एक युवक म्हणून सध्या काय वाटतंय की गावामध्ये काय विकास कामं व्हायला हवीत?
नाही, गावामध्ये आता बोर्डे गावामध्ये असतील किंवा बोर्डे पंचायत समितीमध्ये असतील, प्रत्येक गावात ॲम्ब्युलन्सची सोय असावी.
अच्छा. तर आता यांनी सांगितलेलं आहे की सध्याचं राजकीय वातावरण जे आहे तर ते थोडंसं बदललेलं आहे आणि फराकटे जे आहेत अ, उमेदवार तर ते चांगल्या पद्धतीनं काम करतात. तर तुम्हाला माहिती आहे की तीन गट एका बाजूला आहेत, एक गट एका साईडला आहे, त्यामुळं थोडंसं फराकटे ताई ज्या आहेत तर त्या एकाकी आहेत का, म्हणजे काय वाटतंय हे सगळं चित्र बघता, त्या यशस्वी होतील का या निवडणुकीमध्ये?
मंडलिक गटाला आदरणीय सदाशिवराव मंडलिकांचा वारसा असून सदाशिवराव मंडलिक हे एकट्याच एकटेच लढत होते आणि त्यांचाच वारसा घेऊन आम्ही पुढं एकटेच लढत आहोत. का आम्हाला कुठल्याही संघर्षाची नवीन नाही आहे. संघर्ष हा आमच्या पाचवीला पुजलेला असल्यामुळं आम्ही संघर्षातूनच वाटचाल कायम करतोय आणि कायम मंडलिक गटाशी एकनिष्ठ राहून मंडलिक गट का आहे या तीन गटासनी आम्ही दाखवून देणार आहोत. त्यातच आमचे उमेद जिल्हा परिषद उमेदवार शीतलताई फराकटे या उत्तम वक्तृत्व आहे, त्यांचं शिक्षण पण चांगलं झालेलं आहे आणि त्यासनी पूर्ण जिल्हा परिषद नव पूर्ण विधानसभेचा पूर्ण अभ्यास आहे आणि त्याच्यामुळं त्या एक उत्कृष्ट काम करतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर आहे. तसेच बालाजी दादा फराकटे यांचा गेली दहा वर्ष ग्रामपंचायतचा चांगला अनुभव आहे. ते एक कुशल नेतृत्व आहे. त्यांनी नवीन नवीन उद्योग उभा करून लाडक्या बहिणीची योजना असू दे, संजय गांधी निराधार योजना असू दे, परत पेन्शनची योजना असू दे, गावोगावी पोचले असून सर्व ग्रामस्थांनी विचारात घेऊन कोणताही निर्णय असू दे ते सगळ्यांच्या विचाराने घेतात. त्याच्यामुळे त्यांचा एक प्रभाव आमच्यावर आहे. ते एक उत्कृष्ट नेतृत्व करू शकतात या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मतदारसंघात. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर आहोत आणि शंभर टक्के त्यांचे चिन्ह शिवसेनेचे धनुष्यबाण असून यावेळी धनुष्यबाण हे चिन्ह तुम्हाला निवडून आलेले जाणवेल याची आम्ही पूर्ण तुम्हाला आशा देतो.
हं. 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 नक्कीच. तर आता फराकटे ताई जे आहेत तर त्यांनी शिवसेनेचं बाण हातामध्ये घेतलेलं आहे आणि काकांनी सांगितलं की वेगवेगळ्या योजना ज्या आहेत तर त्या गावापर्यंत पोहोचलेत. ऍक्च्युली त्या घरापर्यंत पोहोचलेत का?
नाही, गेले दहा वर्ष झालं या बिद्री बोरवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अनेक राजकीय नेते झाले.
हं.
आता हे जेवढे जेवढे नेते झाले त्या स्व सगळ्या नेत्यांनी आपापला स्वार्थ बघितला. आदरणीय आमचे नेते बालाजीदादा फराकटे यांनी या गावामध्ये अनेक योजना पोचवल्या आहेत.
हं.
मग ते लाडकी बहीणच्या योजनेच्या माध्यमातून असेल, संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून असेल, किंबहुना अजून ज्या ज्या योजना अजून सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोचायचं आहे त्यासाठी एक वेळ आम्हाला संधी मिळायला पाहिजे. एक वेळ संधी जर मिळाली तर निश्चितपणे आम्ही अजून चांगल्या पद्धतीचा विकास करू.
हं.
विकासाची ब्ल्यूप्रिंट घेऊनच आम्ही या बोर्डे पंचायत समितीमध्ये आत्ता राजकारण करत आहोत.
हं.
येणाऱ्या काळामध्ये अजून चांगल्या पद्धतीचे दर्जेदार रस्ते असतील, अजून चांगल्या पद्धतीच्या आपल्या प्राथमिक शाळा असतील, या सुधारण्यासाठी आम्हाला एक संधी मिळायला पाहिजे. आजपर्यंत गेले दहा वर्ष आम्हाला एकही संधी मिळाली नाही.
गावामध्ये थोडंसं स्पोर्ट्सशी रिलेटेड मैदानं वगैरे पण कमी आहे, तर युवक म्हणून किंवा येणारी पुढच्या पिढीला पण याची जास्त गरज आहे, तर त्याच्याबद्दल काय वाटतं एक यंगस्टर म्हणून?
नाही, निश्चितपणानं मैदानी खेळाकडे आताच्या युवकांचं लक्ष म्हणावं तसं नाही.
हं. हं.
कारण अलीकडच्या काळामध्ये आम्ही बघतोय व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल किंवा मोबाईलच्या जाळ्यामध्ये हा युवक अडकला आहे. या युवकाला त्यापासून दूर ठेवण्यासाठी चांगल्या पद्धतीचे दर्जेदार अशा पद्धतीचे स्पोर्ट्स मैदाने असतील ते उभारणं आवश्यक आहे.
हं.
क्रीडा संकुल असतील त्या माध्यमातून तो विकास होणं आवश्यक आहे. आदरणीय बालाजींच्या माध्यमातून मुरगुड गावामध्ये जे क्रीडा संकुल उभारत आहे त्याचं सुद्धा काम आदरणीय दादा करत आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे निश्चितपणाने या बोर्डे गावामध्ये चांगल्या पद्धतीचं क्रीडा संकुल हवं असेल तर निश्चितपणाने एक वेळ दादांना संधी द्यावी लागेल. आम्ही विरोधी उमेदवारांना टीका करणार नाही, आम्ही विरोधी उमेदवारांना नावं ठेवणार नाही, आम्ही विकासाचं राजकारण करेन. निश्चितपणानं विकास काय असतो ते दाखवून देण्यासाठी एक वेळ संधी बालाजीदादांना द्यायस द्यायला लागते. माझं मत विकासाला, माझं मत धनुष्याला, माझं मत बालाजीदादा.
तर आता ह्यांनी सांगितलं की हे विकासाला मत देणार आहेत आणि आपण सगळेजण बघतोय की आपल्याकडे ना आरोग्य सेवा ही जनसेवा आहे. तर गावामधल्या लोकांचं असं बरंचसं म्हणणं आहे की गावामध्ये ॲम्ब्युलन्स किंवा आरोग्याशी रिलेटेड प्राथमिक ज्या काही मूलभूत गरजा आहेत तर त्या पोहोचलेल्या नाही आहेत. तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, आधीच्या लोकांनी काय कामं केली आहेत, कसा रिस्पॉन्स आहे?
आधीच्या लोकांनी मॅडम काही म्हणजे आरोग्य दृष्टीनं कुठलेच काम केलेलं नाही.
हां, हां.
आता इथून काय जे आता एक संजय दादा ज्यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष होते त्यावेळी आमच्या बिद्री गावामध्ये एक सरकारी दवाखाना मंजूर केला, त्यांचा म्हणजे त्यांचा हात आहे त्यात. त्यांनी जे जिल्हा परिषद अध्यक्षस्थान तो मंजूर झाला, ते एक सुविधा संजय दादांच्या मार्फत ते जिल्हा परिषद अध्यक्षांनी त्यांनी केलेलं आहे. ज्या काय ज्या सुविधा आहेत त्या संजय दादांच्या म्हणजे मार्फत शिवसेनेमार्फत गावागावामध्ये पोचले. सत्ताधाऱ्यांनी काय की आपल्या जवळच्या लोकांना टेंडर म्हणजे रस्त्याचे कंत्राट देणे वगैरे वगैरे असं म्हणजे फक्त जवळचे आपले बगलबच्चे मोठे केलेले आहेत. अशा स्थानिक मूलभूत गरजावरती त्यांनी कुठलाही भर दिलेला नाही आहे. अजूनही बरेच कामं अपुरी आहेत, बरेच रस्ते ठिकाणी आहेत, बरेच ठिकाणी शैक्षणिक सुविधा नाही आहेत, शाळेंच्या म्हणजे अंगणवाड्यांची सुविधा नाही आहेत. अशा ठिकाणी सुविधा झाल्या पाहिजेत की लहान मुलांना किंवा शिक्षण असेल, दवाखान्याचे असतील, वैद्यकीय असेल, पाण्याचा प पाण्याच्या सुविधा असतील, कारण की कारखान्याच्या दूषित पाण्यामुळे बिद्री बोरवडे गावाला त्रास होत आहे. त्याबद्दल काहीतरी स्थानिक आमदार म्हणजे पंचायत समिती जिल्हा परिषदेने भाग घेतला पाहिजे. या मूलभूत गरजांना त्यांचं दुर्लक्ष आहे आणि ते पूर्ण करायचं असेल तर या धनुष्यबाण म्हणजे संजय दादांच्या जे शिवसेनेचं जे पॅनेल आहे, जे ने नेतृत्व दोन उमेदवार उभे आहेत, शीतलताई फराकटे किंवा बालादादा फराकटे, तिकडे पंचायत समिती सावाडीमधून निवासराव पाटील आहेत, यांच्या माध्यमातून हे सगळं पूर्ण होऊ शकतं आणि यासाठी आपल्याला धनुष्यबाण हाच पर्याय आहे.
तरच राजकारण सुद्धा आपल्याला ह्या गावामध्ये दिसतंय आणि शीतलताई फराकटे जे आहेत तर त्यांना सुद्धा शिवसेनेमध्ये यावं लागलं, त्यांना उमेदवारीसाठी संघर्ष करावा लागला, याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
कागल तालुक्यात हा प्रामुख्याने कायम स्वरूप ह्या गटातटाचंच राजकारण चाललेलं आहे. ज्या ज्या लोक म्हणजे मंडलिक साहेब असतील, त्यानंतरचे विक्रमसिंह राजे असतील, त्याच्या पोटवाडात हे तीन गट आहेत. एक मुश्रीफ साहेबांचा गट आहे, समरजित राजेंचा गट आहे, संजय बाबांचा गट आहे, मंडलिक साहेबांचा गट आहे, म्हणजे संजयदा मंडलिकांचा. ह्या ह्या दगदगीत ज्यावेळी त्या शीतलताईंना त्यांचा एवढा गट सोडावा लागला, याचे कारण की त्यांच्या नेत्यांनी त्यांना शब्द दिलेला होता की तीन वर्षापूर्वी की तुम्हाला आम्ही तिकीट देतो, पण ऐनवेळी त्यांना ते तिकीट देता त्यांनी दिलं नाही, नाकारलं. का तर त्यांचं गाव बारकं आहे, त्यांच्या गावात मतदान कमी आहे. ह्या गटातटाच्या राजकारणामुळे त्यांना ते तिकीट नाकारण्यात आलं आणि हे तीन जे गट एकत्र झालेले आहेत त्यांना एकट्या संजय दादाची भीती वाटते म्हणून हे तीन गट एकत्र झालेले आहेत. ह्या तिघांनी एकमेकाच्या विरोधात गेली पंचवीस वर्ष राजकारण केलं. तिने पंचवीस वर्ष राजकारण केलं की एकमेकांचे म्हणजे अनेक बळी गेलेले आहेत, अकोनात बळी गेलेले आहेत, बेलोळेसारख्या गावामध्ये ह्या राजकारणाचे दोन बळी गेलेले आहेत. आज ही नेते मंडळी भांडणे लावून परत आणि एकत्र आहेत. म्हणजे ह्या नाहक गटातटाच्या राजकारणात एक सामान्य नागरिकाचा नाहक बळी जात आहे. तुम्ही तुमच्या सत्ते म्हणजे सत्तेसाठी कुणाला तरी एकत्र येताय, सत्तेसाठी तुम्ही एक होताय, तुम्ही सर्वसामान्यांचा याच्यात विचार घेतलेला नाही नेते मंडळींनी. त्यांना वाटलं ना युती करायची, ते एक होतात. असं हे राजकारण कागल तालुक्यात चालू आहे आणि ह्या राजकारणाला सर्वसामान्य जनता अजिबात बळी पडणार नाही. हे जे तीन नेते एकत्र स्वार्थासाठी एकत्र आलेत त्यांना शंभर टक्के जनता ही त्यांचा डाव हाणून पाडेल आणि इथं धनुष्यबाणाला भरघोस असे मतदान देऊन विजयी करेल. आणि येत्या तुम्हाला निकाल दिवशी दिसून येईल की धनुष्यबाण हा किती प्रत्येक ठिकाणी गुलाला धनुष्यबाणाला पडेल.
तर आता काकांनी सांगितलेलं आहे की गटातटाचं राजकारण या गावामध्ये होत आहे आणि तुम्हालाही माहिती आहे की आपल्याकडचं राजकीय समीकरणं बदलत आहेत आणि गट तट हे तर सुरूच असतं. तर यंगस्टर म्हणून तुम्हाला याबद्दल काय वाटतं आणि अ, सामान्य नागरिक म्हणून आपल्याला ज्या काही इथं सुविधा आता मिळत नाही आहेत तर त्याच्यामध्ये आपण सामान्य नागरिक भरडले जातोय का? म्हणजे हे जे काही राजकारण चालू आहे त्यामुळे सुखसोयी मिळत नाही आहेत का?
होय, बरोबर आहे. राजकारण म्हणजे एक ते सांगत आहेत की आम्ही विकासासाठी एकत्र आलेलो आहे, पण आम्हाला काय वाटत नाही ते विकासासाठी एकत्र आलेले आहेत. ते त्यांच्या स्वतःच्या म्हणजे घराणेशाहीसाठी आणि आपल्याच मुलांना स्वार्थ कुठेतरी उमेदवारी मिळावी, आपल्याच सुनांना उमेदवारी मिळावी या दृष्टीने ते एकत्र आले असावेत.
हां. अच्छा, आणखी इथं विकास तुम्हाला काय अपेक्षित आहे जर निवडून आल्या शीतलताई फराकटे तर?
असं. विकास म्हणजे काय असेल, आरोग्याच्या दृष्टीने आमच्या गावामध्ये हॉस्पिटल आहे ते लहान आहे, त्याच्यामध्ये एक थोडी सुधारणा झाली पाहिजे. मराठी शाळा आहे त्याच्यामध्ये एक सेमी इंग्लिश पॅटर्न मराठी शाळेत राबवलं, कारण सर्वसामान्यच्या मुलांना इंग्लिश मिडियमची फी आता परवडण्याची झालेली आहे.
हां, हां. हां, हां.
त्यामुळे आमचं एक असं वाटतं की त्या निवडून आल्यानंतर मराठी शाळा आणि आरोग्य याच्यावरती विकास करावा. आज आत्ता जी पंचायत समितीचे उमेदवार आहेत बालाजी फराटे म्हणून बोर्डे गावामधले, खरोखर त्यांच्याकडे आज एक ओळख झाली की प्रामाणिक नेतृत्व म्हणून. त्यांच्या माध्यमातून कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून आज हजारो तरुणांना रोजगार मिळालेला आहे. कोणाचं जे सी बी असेल, कोणाचं ट्रॅक्टर असेल, कोणाचं डंपर असेल, त्यामुळं अनेकांना त्यांनी शून्यातनं विश्व निर्माण करून दिलेलं आहे. त्यामुळं बालाजी फराटे विजयी होतील यात काय शंका नाही.
नक्कीच. तर आता गावकऱ्यांनी ज्या आहेत अ, प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्या तुम्ही आता बघितलेल्याच आहेत. तर त्या संमिश्र प्रतिक्रिया आहेत. त्यामुळे एकंदर गावातल्या लोकांचं इतकंच म्हणणं आहे की विकासाशी त्यांचं नातं आहे, त्यामुळे विकास हा गावकऱ्यांचा झाला पाहिजे. अटीतटीचं राजकारण हे तर होत राहणारच आहे, पण विकास हा मात्र व्हायला हवा.